99% लोकांना माहीत नाही असे जबरदस्त पपई खाण्याचे फायदे. मित्रांनो, फळ खाणे आरोग्यासाठी चांगले असते, त्याचप्रमाणे पपई खाणेही आरोग्यासाठी चांगले आहे, कारण या फळातून आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभकारी घटक मिळतात. त्यामुळे कच्ची आणि पिकलेली पपई खाणे केव्हाही चांगलेच असते. पण कच्ची पपई कसे खाणार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मात्र कच्च्या पपईचे सेवन तुम्ही चटणीच्या रूपात, भाजी किंवा दह्यातील कोशिंबीर बनवून किंवा सलाडमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कच्ची किंवा पिकलेली पपई जर आपण सेवन केली तर आपल्याला असे कोणते जबरदस्त फायदे होऊ शकतात. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, मधुमेहापासून आपला बचाव होऊ शकतो. कच्च्या पपईमध्ये असलेली जीवनसत्वे आपल्याला अनेक रोगांपासून रक्षण देतात. कच्च्या पपईचे सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. तसेच शरीरातील इन्सुलिनचे प्रमाण वाढवण्याचे काम कच्ची पपई करत असते. यामुळे मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. नंबर 2, मित्रांनो, कर्करोगापासून सुद्धा आपला बचाव होऊ शकतो. कच्च्या पपईचे सेवन नियमित करणाऱ्यांना कोलन किंवा प्रोस्टेटचा कर्करोग होण्याची शक्यता कमी असते. कच्ची पपई वजन घटवण्यासाठी सुद्धा मदत करते. ज्यांना वजन कमी करायचे असेल त्यांनी दररोज जेवणासोबत कच्च्या पपईचे सेवन करावे. त्यामुळे शरीरामध्ये साठलेली अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. कच्च्या पपईचे सेवन करण्यासाठी कच्ची पपई किसून घेऊन तो किस दह्यामध्ये घालून कच्चा खाऊ शकतो. कच्च्या पपईचे सेवन सलाडसोबतही केले जाऊ शकते. नंबर 3, पपई हे युरिन इन्फेक्शनला रोखते. युरिन इन्फेक्शनची समस्या असेल तर त्यासाठी कच्ची पपई लाभदायक आहे. कच्च्या पपईने इन्फेक्शन रोखले जाऊन ते निर्माण होणाऱ्या बॅक्टेरियांनाही आळा बसतो. नंबर 4, सांधेदुखीपासून आराम मिळतो. पपईमध्ये व्हिटॅमिन सी वेदनाशामक गुणधर्म असल्याने सांधेदुखींच्या रुग्णांना पपईचे सेवन फारच हितकारक आहे. पपईतील व्हिटॅमिन सी घटक सांध्यांना मजबूती देण्यास तसेच सूज कमी करण्यास मदत करतात. जर सांधेदुखी सतावत असेल तर ती कमी करण्यासाठी कच्ची पपई लाभकारी आहे. नंबर 5, लिव्हर व्यवस्थित ठेवते. मित्रांनो, कच्च्या पपईच्या सेवनाने लिव्हर देखील निरोगी राहते. नंबर 6, आईचे दूध वाढवण्यासाठी पपई हे गुणकारी ठरू शकते. ज्या महिला आपल्या नवजात बाळांना स्तनपान करत असतील त्यांच्यासाठी देखील पपई खाणे चांगले असते. त्यामुळे त्यांच्या शरीराला आवश्यक असणारी सर्व पोषक तत्वे मिळतात. आईचे दूध वाढवण्यासाठी पपई हे खूप उपयोगी ठरते. नंबर 7, स्त्रियातील मासिक पाळीच्या समस्या ही पपई दूर करू शकते. मासिक पाळीचा त्रास कमी होतो. अनियमित मासिक पाळी तसेच मासिक पाळीच्या काळातील त्रास अशा समस्या दूर करण्यासाठी पपई फारच उपयुक्त आहे. नंबर 8, थकवा दूर करण्यासाठी देखील पपई हे गुणकारी ठरू शकते. याने ताणतणाव कमी होतो. दिवसभराच्या धावपळीनंतर वाटीभर पपईचे काप खाल्ल्यास थकवा कमी होण्यास मदत होते. तसेच व्हिटॅमिन सी शरीरातील हार्मोनचे प्रमाण संतुलित राखते.
नंबर 9, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. आजारांशी सामना करण्यासाठी तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत असणे फार गरजेचे आहे. तसेच शरीरातील व्हिटॅमिन सीच्या गरजेपेक्षा अधिक व्हिटॅमिन सी केवळ पपईमुळे मिळू शकते. नंबर 10, मित्रांनो, सूर्यकिरणामुळे त्वचेवर सुरकुत्या, थकावट, डोकेदुखी, स्मरणशक्ती कमी होणे, सांधेदुखी, मांसपेशीमध्ये वेदना, सफेद केस, कमी दिसणे इत्यादी दुष्परिणाम आपल्याला आढळून येतात. पण पपईमध्ये उपलब्ध असलेले अँटीऑक्सिडंट या हानिकारक सूर्यकिरणाच्या नुकसानापासून आपला बचाव करते. तर मित्रांनो, कच्ची किंवा पिकलेली पपई खाण्याचे असे हे जबरदस्त फायदे होते. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.